भव्य प्रदर्शनी आपल्या wardha शहरात. हो, आपल्या wardha शहरात भरली आहे हजारो वर्ष जुनी कौशल्य निर्मित वस्तूंची प्रदर्शनी. मग त्वरा करा आणि चला स्वावलंबी मैदानात. PM vishvkarma yojana अंतर्गत पारंपरिक उद्योगास चालना. 20 सप्टेंबर रोजी स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींनी wardha शहरातून हस्तकौशल्य आणि संबंधित 18 ट्रेड्सना दिले प्रोत्साहन. प्रधानमंत्री vishvkarma yojana, सूक्ष्म, मध्यम आणि लघु अशा पारंपरिक उद्योगास चालना. योजनेअंतर्गत कुठले येतात उद्योग, किती मिळतं लोन, तसेच आणखीही बरीच माहिती. तेव्हा जास्तीत जास्त wardha वासियांना Share करा आणि चला प्रदर्शनी पाहायला. चला चला लवकर.